रामकृष्ण हरी. गणेश पुराण कथासार अध्याय 5वा आणि 6वा. भृगुऋषींची भेट. देवनगर सोडल्यानंतर सोमकांत राजा आपली पत्नी आणि प्रधानांसमवेत एका अरण्यात प्रवेश केला. राणी व प्रधान त्यांची काळजी घेत होते. ते चौघे ठिकठिकाणी वस्ती करीत त्यांनी वीड वनप्रदेशातून पुढे जात राहिले. पुढे त्यांना एक विस्तीर्ण सरोवर दिसले. त्यात स्वच्छ पाणी होते. असंख्य कमळे उमललेली होती. त्याभोवतीचा परिसर अत्यंत रम्य आणि हिरव्यागार वनश्रीने नटलेला होता. ते सर्व पाहून त्यांना आपण एखाद्या नंदनवनातच आलेलो आहे असे वाटले. वृक्षाच्या शीतल छायेने त्यांचा थकवा निघून गेला. सुगंधित वायूने मनाची मरगळही निघून गेली. राजा राणीने त्या सरोवरात स्नान केलं. पाणी पिऊन तहान भागवली. राजा एका झाडाखाली विश्रांती घेऊ लागला. राणी त्याचे पाय चेपू लागली. श्रमलेला राजा बघता बघता निद्राधीन झाला. त्याचे दोन्ही प्रधान फळे व कंदमुळे आणण्यास गेले. थोड्या वेळाने एक सुंदर व तेजस्वी ऋषिकुमार त्या सरोवरापाशी आला. बऱ्याच दिवसांनी एका तपस्व्याचे दर्शन झाले म्हणून सुधर्मा राणीला आनंद झाला. तिने त्यांना हाक मारली. तो जवळ येताच त्यांची विचारपूस केली. तो म्हणाला, माझे नाव च्यवन आहे. मी भृगुऋषींचा पुत्र आहे. पुलोमा ही माझी माता. मी पाणी नेण्यासाठी नेहमी येथे येतो. आमचा आश्रम येथून जवळच आहे. पण तुम्ही कोण आहात? या घोर वनात कशासाठी आला आहात? तू या पुरुषाची पत्नी असावीस असे वाटते. तुझा पती पूर्वी सुंदर असावा, मग याची अशी दुर्गती का झाली? तुझ्या मातापित्यांनी या विवाहास कशी मान्यता दिली? च्यवनाचे प्रश्न ऐकून सुधर्मा राणीच्या डोळ्यात शोकावेगाने अश्रू तरळले. तिने त्यांना सर्व पूर्ववृत्तांत सांगितला. ती पुढे म्हणाली, मला अहोरात्र माझ्या पतीचीच चिंता लागली आहे. त्यांच्यासारख्या सद्गुणी राजावर हा जो दुःखभोग ओढवला आहे याचेच फार वाईट वाटत आहे. कोणीतरी यावे आणि माझ्या पतीला या व्याधीपासून सोडवावे असे सारखे वाटत राहते. निरुपाय होऊन आम्ही या अरण्यात आलेलो आहोत. येथे उर्वरित काळ ईश्वर चिंतनातच घालविणार आहोत. सुधर्मा राणीची ती दुःखद कथा ऐकून च्यवनास अतिशय वाईट वाटले. त्याने तिचा निरोप घेतला. पाण्याने भरलेला कलश घेऊन आश्रमात परतला. तो बराच वेळ कोणाशी काहीच बोलला नाही. त्याच्या चेहऱ्यावरची उदासीनता भृगुऋषींच्या तात्काळ लक्षात आली. त्यांनी च्यवनाला हाक मारून प्रेमाने जवळ बोलविले. त्याच्या पाठीवरून मायेने हात फिरवला आणि म्हणाले, बाळ, आज तुझ्या मुखावर ही अस्वस्थता का? च्यवनाने त्यांना सोमकांतचा सर्व वृत्तांत सांगितला आणि हे ऐकून भृगूंचे अंतःकरणही गलबलले. ते म्हणाले, च्यवना, तू त्या सर्वांना आपल्या आश्रमात घेऊन ये.
पित्याच्या आज्ञेने च्यवन धावतच सरोवरापाशी गेला. तेथे राजाचे प्रधानही दृष्टीस पडले. सोमकांतही उठून बसला होता. च्यवनाने राजाला भृगूंचा निरोप सांगितला तेव्हा राजाराणीला खूपच आनंद झाला. ती सर्व मंडळी आश्रमात प्रवेशली. तेथे टुमदार पर्णकुट्या होत्या. गायींचे गोठे, फुलझाडे, फळझाडे, हरिण, ससे, मोर. आश्रमशाळेतून वेदमंत्राचा घोष ऐकू येत होता. तेथील वातावरणात पावित्र्य आणि मांगल्य नांदत होते. ते सर्व पाहून त्या चौघांना खूपच प्रसन्न वाटले. तेथील एका मध्यवर्ती कुटीत भृगु महर्षींची शांत दीर्घगंभीर मूर्ती व्याघ्रचर्मावर बसली होती. त्यांच्या मुखावर तपश्चर्येचे तेज झळकत होते. त्यांच्या पावन दर्शनाने त्या चौघांना कृतकृत्य झाल्यासारखे वाटले. त्यांनी ऋषींना विनम्रतेने नमस्कार केला. राजा सोमकांताने भृगु ऋषींना आपली व्यथा सांगितली. ते पुढे म्हणाले, हे मुनी, व्याधीचे निरसन व्हावे म्हणून मी आजपर्यंत अनेक उपचार केले, पण उपयोग झाला नाही. आज पूर्वपुण्याईने तुमचं दर्शन झालं. तुमच्या कृपेने माझी व्याधी बरी होईल अशी माझी दृढ श्रद्धा आहे आणि मी तुम्हाला शरण आलो आहे. तुम्ही माझे रक्षण करा. सोमकांताची प्रार्थना ऐकून भृगु म्हणाले, राजा, पूर्वजन्मीच्या पापामुळेच तुला या महाव्याधीने ग्रासले आहे. त्याविषयी मी सविस्तर सांगणारच आहे, पण तत्पूर्वी तुम्ही भोजन करून घ्या. आता काळजी करू नकोस. तू येथे आला आहेस त्या अर्थी तुझी या व्याधीतून सुटका होईल याची खात्री बाळग. भृगु ऋषींचे भाषण त्या सर्वांना मोठा दिलासा देऊन गेले. ऋषींनी त्यांना उत्तम वस्त्रे दिली. प्रेमाने व आग्रहाने पोटभर खाऊ घातले. त्यांना विश्रांतीसाठी मृदुशय्या दिल्या. राजांच्या मनातील चिंता आणि उद्विग्नता निघून गेली होती. त्यांनी निरामय शांत वातावरणात कधी झोप लागली हे त्यांना कळले देखील नाही. अध्याय 7वा आणि 8वा. सोमकांताचे पूर्वजन्मचरित्र. दुसरा दिवस उजडला. भृगु ऋषींनी प्रातःकाली नित्यकर्मे आटोपली आणि त्यानंतर त्यांनी सोमकांत व सुधर्मा यांना बोलावून घेतले. भृगु त्रिकालज्ञानी होते. त्यांनी अंतर्ज्ञानाने राजाचे पूर्वजन्मचरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, विंध्य पर्वताजवळ कोल्हार नावाचे एक रमणीय नगर होते. तेथे एक श्रीमंत वैश्या राहत असे. तिचे नाव चिद्रूप. वैश्य राहत असे. त्याचे नाव होते चिद्रूप आणि सुभगा ही त्याची पत्नी. ती रूपगुणसंपन्न पतिव्रता स्त्री होती. या दाम्पत्याला उशिराने एक पुत्र झाला. त्याचं नाव होतं कामंदा. तो देखणा होता. त्या वैश्य पतीपत्नीने आपल्या एकुलत्या एका अपत्याचं मोठ्या लाडाकोडात संगोपन केलं. उपवर झाल्यावर कुटुंबिनी नावाच्या एका सुंदर कन्येशी विवाह लावून दिला. ती पतिभक्तपरायण स्त्री होती. तिला 7 पुत्र आणि 5 कन्या अशी एकूण 12 अपत्य झाली.
कालांतरानं चिद्रूप वैश्य मरण पावला. त्याची पत्नी सुभगा ही सती गेली. मातापित्यांच्या निधनानंतर कामंदा हा त्यांच्या संपत्तीचा वारस होता. एकदम मोठी संपत्ती हाती आल्यामुळे तो द्रव्य उधळून मनसोक्त मौज मजा करू लागला. त्याला व्यवहाराची जाण नव्हती. संपत्तीचे रक्षण केलं पाहिजे हा विचारही त्याने कधी केला नाही. त्याची अविचारी उधळपट्टी पाहून कुटुंबिनीने त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण हट्टी आणि हकेखोर कामंदाने तिच्या बोलण्याकडे कायमच दुर्लक्ष केले. शेवटी व्हायचं तेच झालं. कामंदा कफल्लक झाला आणि कुटुंबाचे पालनपोषण करता येत नाही म्हणून त्याने आपल्या पत्नीला तिच्या माहेरी पाठवून दिले. शेवटी त्याने राहते घरही विकले, ते द्रव्यही उधळले. अशा प्रकारे त्याची अधोगती होतच राहिली. नंतरच्या काळात पैसा मिळवण्यासाठी तो चोऱ्या करू लागला, लांडी लबाडी करू लागला. खोटे दस्तऐवज तयार करणे, धमक्या देणे, कर्ज बुडविणे, फसवणूक करणे अशा नाना प्रकारांनी तो लोकांना त्रास देऊ लागला. आणि त्याच्या उपद्रवांनी संत्रस्त झालेल्या लोकांनी शेवटी राजाकडे तक्रार केली. प्रजेचे गाऱ्हाणे ऐकून तेथील भूपतीने कामांदास हद्दपार केले आणि त्यामुळे तो अधिकच चवताळला. अरण्यात वास्तव्य करून वाटमाऱ्या करू लागला. यात्रेकरूंना लुबाडणे, कोणाकडे काही मिळालेच नाही तर त्याला ठार मारणे, हौसेखातर पशुपक्ष्यांची हत्या करणे अशी अनेक कुकर्मे तो करू लागला. त्याने स्वतःची एक टोळी बनवली आणि तिच्या गुन्हेगारी कारवायांना जनमानसात मोठी दहशत निर्माण केली. त्याने अरण्यातच मोठा वाडा बांधला, त्यात आपल्या कुटुंबियांसह राहू लागला. एके दिवशी एक दुर्बळ ब्राह्मण त्या अरण्यातून कोठेतरी जात होता. वाटमारीसाठी दबा धरून बसलेला कामांध उग्ररूप धारण करून एकदम त्याच्यासमोर ठाकला. त्याने त्याच्या मनगटास धरले आणि त्याला द्रव्य देण्यासाठी दरडावले. तो ब्राह्मण गरीब होता, त्याच्याकडे द्रव्यच नव्हते. त्यामुळे हा दरोडेखोर नक्कीच आपले प्राण घेणार या भीतीने ब्राह्मण थरथर कापू लागला. तो कामंदास काकुळतीने प्रार्थना करू लागला. तो म्हणाला, बाबा रे, मी एक निर्धन ब्राह्मण आहे. पोटापाण्यासाठीच भटकंती करतो आहे. घरी माझी बायको आणि मुले आहेत. तू रागाने माझा वध केलास तर माझ्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येईल. मी तुला शरण आहे, तू माझा वध करू नकोस. ब्रह्मरक्षणासारखे थोर धर्मकृत्य नाही आणि ब्रह्महत्येसारखे घोर पातक नाही. तू माझी हत्या केलीस तर हजारो वर्षे नरकात खितपत पडशील. तुझ्या पितरांनाही अधोगती प्राप्त होईल. तर सावध हो, अविचाराने दुष्कृत्य करू नकोस. पण दुष्ट कामंदास त्याची जराही दया आली नाही. हा ब्राह्मण दरिद्री आहे याची त्याला चीड आली. त्याने रागाच्या भरात त्या क्षणी तरवारीने शिरच्छेद केला. अनेक प्रकारची पापकर्मे करून कामांध निर्दयी झाला होता. तो कसलीही विधिनिषेध पाळत नसे. त्याने आपल्या जीवनात हजारो हत्या केल्या आणि पुढे त्यास वृद्धत्व आले. त्याचे शरीर थकले, डोळ्यांनी नीट दिसेनासे झाले, निद्रा येईनाशी झाली. त्याला अनेक व्याधींनी पछाडले. त्यामुळे त्याचे कुटुंबीय त्याचा तिरस्कार करू लागले.
ज्याच्या पालनपोषणासाठी आपण हजारो दुष्कृत्य केली, त्या आपल्याच स्त्रीपुत्रादिकांकडून अवहेलना होऊ लागल्यामुळे कामंदा अहोरात्र पश्चाताप करू लागला. त्याने दानधर्म करण्याचे ठरवले, पण एकही ब्राह्मण त्याच्या घरी फिरकला नाही आणि अशा प्रकारे त्याची दुष्कृतीच त्याच्या पुण्यकर्माच्या आड येऊ लागली. शेवटी काहीतरी पुण्य करायच्या या प्रेरणेने झपाटलेल्या कामंदाने त्याच अरण्यातील एका पडीक गणेश मंदिराचा जीर्णोद्धार करायचे ठरविले. त्याने एका परिचित ब्राह्मणाला बोलावून घेतले. त्याला आपली इच्छा सांगितली. त्याच्या मार्गदर्शनानुसार त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्यासाठी बरेच धन खर्च केले. देवळाच्या सभोवती प्रशस्त रमणीय बाग तयार केली. लोकांच्या सोयीसाठीच तेथे 4 विहिरी बांधल्या आणि या सत्कर्मामुळे त्याच्या मनाला मोठे समाधान प्राप्त झाले. यातून उरलेले धन त्याने आपल्या मुलाबाळांना वाटून टाकले. काही कालावधीनंतर कामंदा मरण पावला. यमदूतांनी भयंकर नरकात घालून त्याचे खूप हाल केले. कालांतराने त्यास यम आणि चित्रगुप्तासमोर न्यायासाठी उभे करण्यात आले. यमाने त्याला विचारले, तू आधी पुण्य भोगणार आहेस की पाप? कामंदाचा जीवात्मा म्हणाला, धर्मराज, मी आधी पूर्वजन्मातील पुण्यकर्म फल भोगू इच्छितो. त्याच्या इच्छेनुसार यमाने त्याला पुण्य भोगण्यासाठी सौराष्ट्रातील देवनगराच्या राजाच्या पोटी जन्माला घातले. हे राजन, तो कामंदा तूच आहेस. गणेश मंदिराचा जीर्णोद्धार केल्यामुळे तुला राजऐश्वर्य प्राप्त झालं, पण पुण्यक्षय होताच दुष्कर्माची फळे भोगण्यासाठी तुला कुष्ठरोगासारखी महाव्याधी झाली आहे. भृगुऋषींच्या मुखातून स्वतःचे पूर्वजन्म चरित्र ऐकून राजा सोमकांतास मोठे आश्चर्य वाटले. भृगूंबद्दल त्याच्या मनात संशय निर्माण झाला. हे महर्षी सत्य बोलत आहेत की असत्य हेच त्याला कळेना. त्याच्या मनात विचारांनी काहूर माजली. तो बराच वेळ निशब्द बसून राहिला. तेवढ्यात त्याच्या सर्वांगातून अनेक पक्षी अकस्मात प्रकट झाले आणि ते राजावर झेपावून चंचू प्रहार करू लागले. त्यामुळे आधीच क्षतिग्रस्त असलेल्या राजाला असह्य वेदना होऊ लागल्या. तो ओरडू लागला, तडफडू लागला. त्याने भृगूंना तळमळून विचारले, हे ब्राह्मण, हा काय प्रकार आहे? आपले आश्रमस्थान निर्वैर्य म्हणून प्रख्यात आहे. असे असताना माझ्यासारख्या गलितगात्र रुग्णावर हे पक्षी का तुटून पडले आहेत? भृगू म्हणाले, हे राजा, मी त्रिकालदर्शी आहे, सत्यवचनी आहे. असे असूनही माझ्या बोलण्याने तुझ्या मनात विकल्प निर्माण झाला, म्हणून तुला हे फळ भोगावे लागत आहे. तू माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. तो विश्वास तुझ्या अंतःकरणात निर्माण झाला तर माझ्या एकाच हुंकाराने हे सर्व पक्षी नाहीसे होतील. सोमकांताने मनातील सर्व विकल्प काढून दिले. तो त्या एकोभावाने शरण गेला. तेव्हा ऋषींनी हू असा मोठ्याने हुंकार भरला तर काय आश्चर्य, ते सर्व पक्षी क्षणार्धात अदृश्य झाले आणि हे पाहून राजाला मोठे नवल वाटले. अध्याय 8वा येथेच समाप्त होत आहे. पुढील अध्याय आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.